शेंगदाणे म्हणजे गरिबांचे बदाम आणि हे 100% खरं आहे. जे श्रीमंत लोक महागडे काजू बदाम खाऊन मिळवतात ते पोषण आपल्या सामान्य माणूस मूठभर शेंगदाणे खाऊन मिळवू शकतो. आता थंडीचे दिवस सुरू झाले आहेत. अशा वेळी गावाकडे रात्री शेकोटी पेटवून गप्पा मारणं किंवा शहरामध्ये गॅलरीत कोवळ्या उन्हात बसून भाजलेले गरमागरम शेंगदाणे खाण्याची मजा काही वेगळी असते. का तर ही फक्त चवीची गोष्ट नाही, तर त्यामागे एक शास्त्र दडलं आहे. थंडीमध्ये जेव्हा शरीराला ऊर्जेची गरज असते, अंगामध्ये हुडहुडी भरलेली असते, तेव्हा हे शेंगदाणे शरीरामध्ये हीटरसारखी काम करतात. ते शरीराला अजून उष्णता देतात आणि मरगळ घालून एक नव्या प्रकारची ताकद भरतात. आयुर्वेदाच्या जुन्या ग्रंथामध्येही शेंगदाण्याचे खूप जास्त कौतुक केलं आहे. हे नुसतं पोटाची भूक संपवत नाही, तर तुमच्या प्रतिकारक शक्तीला अशी ढाल बनवतात की जे छोटे मोठे आजार तुमच्या वाऱ्यालाही उभे राहत नाही. पण तरीही आपल्या मनात शंका असतातच. शेंगदाणे खाल्ले की पित्त होतं का, वजन वाढतं का, अशा प्रकारचे प्रश्न अनेकांना पडत असतात. बरेच लोक शेंगदाणे रोज खात असतात, पण ते कसे खावे, कशा प्रकारे खावे आणि कशासोबत खावे हे त्यांना माहिती नसल्यामुळे त्यांना याचा 100% फायदा हा मिळत नाही. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाण्याच्या रंजक प्रवासाला सुरुवात करणार आहोत. हे छोटेसे दाणे तुमच्या शरीरात गेल्यावर नक्की काय जादू करतात, आधुनिक विज्ञान आणि आपली आजी आजोबा यांचे अनुभव काय सांगतात, हे सर्व आपण सोप्या marathi भाषेमध्ये समजून घेणार आहोत. विशेषतः ज्यांच्या साखरेचा त्रास आहे, म्हणजे डायबिटीज आहे, त्यांच्यासाठी तर ही महत्त्वाची एखादी माहिती एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण शेंगदाणे खाण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत जर चुकली तर फायद्याऐवजी नुकसानसुद्धा होऊ शकतं. चला तर मग या विषयाला हात लावूया. सर्वात आधी आपण लोकांच्या मनातली एक मोठा गैरसमज दूर करून घेऊया. बऱ्याचदा असं कानावर पडतं, अरे जास्त शेंगदाणे खाऊ नको, कोलेस्ट्रॉल वाढेल. पण मंडळी, हे सर्व खोटं आहे. सायन्स असं सांगतं की शेंगदाण्यामध्ये 0 कोलेस्ट्रॉल असतं. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. शेंगदाण्यामध्ये जे काही घटक असतात तर ते आपल्या शरीराला शक्ती आणि ऊर्जा देण्यासाठी असतात. शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि हृदयाला सुरक्षित ठेवणारे चांगले कोलेस्ट्रॉल वाढवत असतात. त्यामुळे ज्यांना बीपीचा त्रास आहे किंवा हृदयविकाराची काळजी आहे त्यांच्यासाठी शेंगदाणे एखाद्या नैसर्गिक औषधीसारखे काम करतात. हे हृदयाचे ठोके व्यवस्थित ठेवतात आणि भविष्यामध्ये हार्ट अटॅकसारख्या संकटांपासून स्वतःला वाचवत असतात. आता वळूया आपण मधुमेह बांधवांकडे. महाराष्ट्रामध्ये घरोघरी डायबिटीजची समस्या वाढलेली आहे. अशा लोकांसाठी शेंगदाणे सेफ आहेत का? त्याचं उत्तर आहे अगदी बिनधास्त. शेंगदाण्याचा ग्लायसेमिक इंडेक्स फक्त 14 आहे. आता हे प्रकरण काय आहे तर सोप्या भाषेत सांगायचं तर शेंगदाणे खाल्ल्यावर रक्तातील साखर एकदम उसळी मारत नाही, ती संथ गतीने वाढते. त्यामुळे तुम्हाला बराच वेळ भूक लागत नाही आणि ताकद हळूहळू टिकून राहते.
बघा, ज्यांना सतत थकवा जाणवतो, काम करायचा उत्साह राहत नाही, त्यांनी महागड्या गोळ्या घेण्यापेक्षा मुठभर शेंगदाणे खाल्ले तरी दिवसभर चार्जिंग ही फुल राहते. आणि हो, व्यायामाची आवड असणाऱ्यांनी तर शेंगदाणे म्हणजे खजिनाच आहे. 100 ग्रॅम शेंगदाण्यामध्ये तब्बल 26 ग्रॅम हे प्रोटीन असतं. जिमला लावणाऱ्या पोरांना महागडे प्रोटीन पावडर डबे हे परवडत नसतील तर त्यांनी आपल्या घरचे शेंगदाणे हा एक उत्तम पर्याय आहे. मंडळी, आता एक गंमत बघा. लहानपणापासून ऐकत आलोय की दूध पिया शक्ती येईल, पण तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की 100 मिली दुधामध्ये जेवढं प्रोटीन असते त्यापेक्षा तब्बल 8 पटीने जास्त प्रोटीन साध्या शेंगदाण्यामध्ये असते. आणि जे लोक अंडी खात नाही, जी पूर्ण शाकाहारी आहेत, त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अंड्यापेक्षा जास्त आणि दुप्पट प्रोटीन हे शेंगदाणे तुम्हाला देतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये कुस्तीची आणि तालिमीची जुनी परंपरा आहे. तालमीतल्या पैलवानांना स्नायू कमवण्यासाठी प्रथिनांची गरज असते. जिममध्ये जाणाऱ्या तरुणांना महागडे प्रोटीन पावडरचे डब्बे हे काही परवडत नाही. त्यांनी जरी नियमित शेंगदाणे खाल्ले तर जबरदस्त फायदा होतो. हे प्रोटीन शरीराचा स्टॅमिना वाढवतं, थकवा घालवतं, तुम्हाला दिवसभर एकदम टवटवीत दिसण्यास ठेवण्यास मदत करतं. आता वळूया शेंगदाण्याच्या शरीराच्या आधारस्तंभाकडील म्हणजे आपल्या हाडांकडे. वयाच्या 50वी ओलांडल्यानंतर अनेकांचे गुडघे हे कुरकुर करू लागतात, कंबर नेहमी दुखायला लागते. कारण काय तर शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असते. मित्रांनो, शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम हे मुबलक प्रमाणामध्ये असते. कॅल्शियम हे शरीरासाठी सिमेंटसारखं काम करतं. जर ते कमी पडलं तर हाड हे ठिसूळ होतात, दात हलायला लागतात. इतकंच काय तर हृदयाचे ठोके नियमितपणे पडण्यासाठी सुद्धा कॅल्शियमचीच गरज असते. हे फार कमी लोकांना माहिती आहे. रोज मूठभर शेंगदाणे खाल्ले तर म्हातारपणात हाडांचा त्रास नक्की कमी होईल आणि दातसुद्धा मजबूत राहतील. थोडक्यात काय, शेंगदाणा म्हणजे एक व्यस्त असं सप्लिमेंट नाही, तर ते एकदम स्वस्त आणि मस्त नॅचरल कॅल्शियम सप्लिमेंट असू शकतं. आणि हे आहेच. आपल्या देशामध्ये विशेषतः स्त्रियामध्ये रक्ताची कमतरता किंवा आपला जास्त ॲनिमिया म्हणतो ही समस्या खूप जास्त उद्भवते. थोडं काम केलं की लगेच दम लागतो, डोळ्यापुढे अंधारी येते. याचं मुख्य कारण म्हणजे शरीरातील लोहाची कमतरता. शेंगदाणे ही लोहाची खाण आहे. जेव्हा तुम्ही शेंगदाणे खाता तेव्हा रक्तातील हिमोग्लोबिन वाढायला मदत होते. हिमोग्लोबिन चांगलं असेल तर शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत ऑक्सिजन व्यवस्थितपणे पोहोचत असतो आणि मग तुम्हाला थकवा हा अजिबात जाणवत नाही, उत्साह नेहमी टिकून राहतो. आता हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांचे त्वचा ही कोरडी पडते, काहींना खाज येते, तर अशा वेळी आपण वरून क्रीम लावत असतो, पण पोषणातून मिळायला हवं. शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन B3 नावाचा एक घटक असतो. हे व्हिटॅमिन त्वचेला आतून मऊ आणि तजे तजेलदार बनवत असतं. आणि हो, हे फक्त त्वचेसाठी नाही तर डोक्यांच्या शांतीसाठी सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. ज्यांना सतत चिडचिड होते, डिप्रेशन किंवा ताणतणाव जाणवतो, झोप त्यांची नीटपणे होत नाही, त्यांच्यासाठी शेंगदाणे खाणं हे फायदेशीर ठरू शकतं. त्यानंतर शेंगदाण्यातला अजून एक महत्त्वाचा घटक म्हणजे फॉलिक ॲसिड. हे नाव तुम्ही कदाचित ऐकलंसुद्धा असेल. जेव्हा एखादी स्त्री गरोदर असते तेव्हा डॉक्टर त्यांना फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देतात, कारण बाळाच्या मेंदूचा विकास होण्यासाठी हे खूप जास्त गरजेचं असतं. जर घरामध्ये कोणी गरोदर माता असेल तर त्यांनी आहारामध्ये शेंगदाण्याची समावेश नक्की करावा. हे केवळ बाळासाठी नाही तर आपल्या सगळ्यांसाठी गरजेचं आहे, कारण हे स्मरणशक्ती तल्लख ठेवायला मदत करतं. चावी कुठे गेली किंवा कोणाचं नाव आठवत नसेल, अशा गोष्टी होत असतील तर समजून जा की या पोषणाची तुम्हाला गरज आहे. शेवट पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मॅग्नेशियम आणि मॅग्नीज. नाव थोडी वैज्ञानिक वाटतील पण कामसुद्धा साधं नाही. बघा, शरीरामध्ये 300पेक्षा जास्त क्रिया सुरळीत चालण्यासाठी हे घटक इंजिन ऑइलसारखं काम करतात. हे स्नायूंना रिलॅक्स ठेवतात, विशेषतः महिलांना सुद्धा हे खूप कामी येत असते. सोबतच हे घटक खूप जास्त गुणकारी आहेत. हे तारुण्य टिकून ठेवण्यास म्हणजे तुम्ही लवकर म्हातारे दिसत नाही यासाठी सुद्धा कामी असतात. मंडळी, आपण हाडांबद्दल बोलतो पण शेंगदाण्याचा अजून एक जबरदस्त फायदा आहे जो विशेषतः आपल्या मातांना, भगिनींना आणि तरुणांना नक्की आवडेल, तो म्हणजे सौंदर्य. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन ई हे भरभरून असतं. तुम्ही बरोबर वाचलंय आणि ऐकलंय सुद्धा की त्यामध्ये जे व्हिटॅमिन ई असतं ते भरपूर असतं. बाजारामध्ये मिळणाऱ्या हजारो रुपयांच्या क्रीम्स आणि लोशनमध्ये हेच व्हिटॅमिन ई असतं, जे तुम्ही मूठभर शेंगदाणे खाऊन नैसर्गिकरित्या मिळवू शकता. हे एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे. सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर हे आपल्या त्वचेसाठी संरक्षण कवचासारखं काम करतं. आता महाराष्ट्रामध्ये थंडीचा कडाका वाढला असून अनेकांना हातपाय हे फाटतात, त्वचा रुक्ष होते, चेहरा हे निस्तेज दिसू लागतो. आपण वरून कितीही वॅसलीन लावला किंवा तेल लावला तरी जोपर्यंत शरीराला आतून ओलावा मिळत नाही तोपर्यंत त्वचा काही चमकत नाही. शेंगदाणे हेच तर काम करतात, ते त्वचेला आतून मॉइश्चराईज करतात. जर तुम्ही नियमितपणे शेंगदाणे खाल्ले तर वाढत्या वयाचा परिणाम चेहऱ्यावर लवकर दिसत नाही, सुरकुत्या पडत नाही आणि तुमचं तारुण्य हे नेहमी टिकून राहतं. केस गळतीची समस्या असेल किंवा केसामध्ये कोंडा होत असेल तरीही शेंगदाणे गुणकारी ठरतात. पण विषय असा आहे, हे शेंगदाणे घेण्याची पद्धत काय ते तुम्हाला बघायला नक्की पहा, कारण तेच खूप महत्त्वाचं आहे. आता वळूया आपल्या आयुर्वेदाकडे. आयुर्वेदानुसार शेंगदाणे हे वात पित्तदोष संतुलन करण्यास मदत करते. बऱ्याचदा आपण बघतो की काही खाल्लं की पोट डब्बं होतं, गॅस होतो किंवा जेवणही पचत नाही. आपल्या गावाकडे म्हणतात ना, पोट गुब्बार धरले. तर अशावेळी योग्य प्रमाणात खाल्लेले शेंगदाणे पचनशक्ती सुधारतात. मित्रांनो, विशेषतः हिवाळ्यामध्ये जेव्हा सर्दी, खोकला, घसा खरखडणं हे प्रकार वाढत असतील तेव्हा शेंगदाणे शरीराला आतून उबदार ठेवण्याचं काम हे नेहमी करतात. त्यामुळे थंडीमध्ये गूळ आणि शेंगदाणे खाण्याची पद्धत आपल्या पूर्वजांनी उगीच पाडली नाही. त्यामुळे हे आरोग्यात खूप मोठं रहस्य दडलेलं आहे. पण थांबा, शेंगदाणे खाण्याची सुद्धा एक प्रकारची पद्धत आहे. अनेक जण विचारतात, कच्चे शेंगदाणे चांगले की भाजलेले? तर मंडळी, याचं उत्तर आहे भाजलेले शेंगदाणे. तुम्ही बाजारातून शेंगदाणे आणा किंवा घरी हे तव्यावर खरमुळ्यासारखं भाजून घ्या. भाजल्यामुळे ते पचायला हलके होतात आणि त्यातील पोषक तत्वे शरीराला लवकर मिळतात. प्रमाण किती असावे? अति तिथे माती नक्की होते ही म्हण इथे सुद्धा लागू पडते. शेंगदाणे हे पौष्टिक आहेत म्हणून वाटी भरून खायचे नाही. दिवसाला 40 ते 50 ग्रॅम शेंगदाणे साधारणतः आपल्या हाताची एक मूठ भरेल इतके शेंगदाणे खाणे पुरेसे आहे, कारण यामध्ये नैसर्गिक तेल असतं. जर तुम्ही खूप जास्त खाल्ले तर वजनसुद्धा वाढू शकतं. त्यामुळे ज्यांना आधीच लठ्ठपणाचा त्रास आहे त्यांनी प्रमाणामध्ये लक्ष द्यावं. आणि हो, एक अतिशय महत्त्वाची टीप म्हणजे जी आपली आजी नेहमी सांगायची, तर ती शेंगदाणे खाल्ल्यावर लगे पाणी पिऊ नका. हे 100% खरं आहे. शेंगदाण्यामध्ये तेल असतं आणि त्यावर लगे पाणी पिल्यानंतर आपल्या घशामध्ये खवखव होते, ठसका लागतो आणि खोकला सुरू होतो. शेंगदाणे खाल्ल्यानंतर किमान 10 ते 15 मिनिटेनंतरच पाणी प्यावे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, स्वयंपाकाचं तेल. हल्ली आपण टीव्हीवरच्या जाहिरातीमधून बघून महागडे रिफाईंड तेल वापरत असतो, पण कोल्हापूर, सांगली किंवा खानदेशामध्ये आजही लोक लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल वापरतात. हृदयाच्या आरोग्यासाठी शेंगदाणा तेल हे रिफाईंड तेलापेक्षा काही चांगलं असतं आणि कधीही चांगलंच राहील. हे रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि हृदयातील नसा मोकळ्या ठेवण्यास नेहमी मदत करतं. त्यामुळे शक्य असेल तर स्वयंपाकघरामध्ये पुन्हा एकदा आपल्या पारंपरिक शेंगदाण्याचं तेल वापरणं सुरू करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की शेंगदाणे अजून पॉवरफुल कसे बनवायचे, तर त्याचं उत्तर आहे गूळ. जेव्हा तुम्ही शेंगदाण्यासोबत गूळ खाता त्याचा फायदा दुप्पट होतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये शाळेतल्या मुलांना आणि शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांना दुपारच्या वेळी गूळ आणि शेंगदाणे खायला देतात. त्यामुळे हेच कारण आहे, हा संयोग शरीरातील आतून नैसर्गिक उष्णता देतो आणि सर्वात महत्त्वाचं ॲनिमिया पळून जातो. मित्रांनो, गूळ आणि शेंगदाणे एकत्र पोटात गेले की शरीरामध्ये हिमोग्लोबिन तयार होण्याचं प्रोसेस अतिशय फास्ट होते. रक्तभिसरण एकदम सुरळीत चालतं. ज्या लोकांना सतत मळगळ येते, सकाळी उठल्यावर फ्रेश वाटत नाही किंवा कामामध्ये उत्साह वाटत नाही, त्यांच्यासाठी हा उपाय म्हणजे रामबाण औषध. महागडे एनर्जी ड्रिंक्स किंवा सप्लिमेंट घेण्यापेक्षा खिशामध्ये थोडे भाजलेले शेंगदाणे आणि खडाभर गूळ ठेवा. जेव्हा कधी थकवा वाटेल तेव्हा तुम्ही हे खा, लगेच फरक जाणवेल. हे तुम्हाला दिवसभर चार्ज ठेवतील. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण शेंगदाण्याचे भरपूर फायदे पाहिले आहेत, पण मला खात्री आहे की हा व्हिडिओ बघताना तुमच्या मनामध्ये काही प्रश्न आले असतील, त्यामुळे ते प्रश्न आधी बघा. पहिला प्रश्न आला असेल की शेंगदाणे खाल्ल्यानं पित्त म्हणजे ॲसिडिटी होते का? हा काय प्रश्न? हा प्रश्न 99% लोकांना पडतो. मंडळी, उत्तर आहे हो आणि नाही सुद्धा. मित्रांनो, गोंधळात ना तर ऐका, तुम्ही कच्चे शेंगदाणे जास्त प्रमाणात खाल्ले तर नक्की पित्त होऊ शकतं, पण जर तुम्ही ते शेंगदाणे भिजवून किंवा भाजून खाल्ले तर पित्त होण्याचा धोका संपतो. आणि ज्यांना अगोदरच ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी शेंगदाण्याचं वरचं साल काढून खावं, त्यामुळे उष्णता असते त्यात, तर ते काढली तर शेंगदाणे आपल्याला पचायला हलके होतात. आता बघा, वजन कमी करणाऱ्यांनी शेंगदाणे खावे का? अनेक जण डायटिंग करतात, शेंगदाणे बंद करतात, पण ही मोठी चूक करतात. शेंगदाण्यामध्ये प्रोटीन आणि फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि हे खाल्ल्यावर तुमचं पोट जास्त वेळा भरलेलं राहील आणि तुम्हाला वारंवार भूक लागणार नाही. उलट योग्य प्रमाणामध्ये शेंगदाणे खाल्ल्याने वजन कमी करायला मदतच होते. शेंगदाणे खाल्ल्यावर चेहऱ्यावर मुरूम येतात का? हे तर काही जणांना असं वाटतं की शेंगदाणे उष्ण असतात म्हणून पिंपल येतात, तर हे अर्ध सत्य आहे. शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन ई असतं जे स्किनसाठी चांगलं असतं. पिंपल्स तेव्हा येतात जेव्हा तुमचं पोट नीट साफ होत नाही किंवा तुम्ही शेंगदाणे अतिप्रमाणात खाता. दिवसाला एक मूठभर शेंगदाणे खाल्ले चेहऱ्यावर पिंपल नाही येणार, उलट चेहऱ्यावर ग्लो येईल. आता बघा, थायरॉईड असलेल्याने शेंगदाणे खावे का? हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, ज्यांना हायपोथायरॉईड आहे त्यांनी शेंगदाणे कमी प्रमाणामध्ये खावे, कारण यामध्ये गायट्रोजन असतं, हे नावाचा एक घटक असतो, तो थायरॉईडच्या ग्रंथीच्या कामामध्ये थोडा अडथळा आणू शकतो. पण घाबरू नका, शेंगदाणे चांगले भिजवून किंवा भाजून खाल्ले तर हा प्रभाव कमी होतो. तरी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आहारामध्ये समावेश करावे. शेंगदाणे हे सालासकट खावे की साल काढून? बघा, शेंगदाण्यांची त्यांना साल काढून खाल्ले तर तुम्हाला अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे शक्यतो सालासकट खाल्लेले कधी उत्तम असतात, कारण अँटीऑक्सिडंट हे निघून जातील. मग बरेच लोक असे म्हणतील की आम्ही जर पचायचा त्रास होत असेल तर काय करावे? त्यांनी त्याचे सालटक काढून जरी खाल्ले तरीही चालतील. त्यामुळे हे नक्की करून बघा. मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ASA Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.